नमस्ते विद्यार्थ्यांनो, आज नवोदय, शिष्यवृत्ती, सैनिक स्कूल व इतर स्पर्धा परीक्षेसाठी आणखी एक महत्त्वपूर्ण प्रश्न, तो म्हणजे अपूर्णांकाचा मसावी आणि लसावी काढणे याविषयी आज आपण माहिती पाहणार आहोत. चला तर पाहूया आपण अपूर्णांकाचा मसावी लसावी कसा काढायचा हे पाहणार आहोत. परंतु यापूर्वी आपण मसावी लसावीचे सर्व उदाहरणं पाहिलेले आहेत. आज आपण या उदाहरणाची माहिती घेऊयात. चला तर त्यासाठी दोन सूत्र तुम्ही लक्षात ठेवायची. हे पाच सूत्र म्हणजे लक्षात ठेवायची, पाठ अजिबात करायची नाहीत. पहिलं सूत्र आहे अपूर्णांकाचा मसावी, अपूर्णांकाचा मसावी, मसावी बरोबर पहा इथं काय काढतोय आपण, मसावी. आलं लक्षात? मसावी काढत असताना अंशस्थानी घ्यायचं अंशाचा मसावी छेद छेदांचा लसावी. तुम्ही पण हे सूत्र लिहून घ्या आणि पाठ करण्याऐवजी लक्षात कसं ठेवायचं तर पहा इथं काय आहे, अंशाचा मसावी म्हणजे अपूर्णांकाचा मसावी, त्यावेळी अंशस्थानी अंशाचा मसावी छेद छेदांचा लसावी. आता दुसरं सूत्र पहा, अपूर्णांकांचा लसावी आणि लसावी काढत असताना अंशस्थानी लस लसावीच घ्यायचा, अंशांचा लसावी छेद छेदांचा मसावी. हे दो दोन सूत्र लक्षात राहतील. हे पहा, ज्यावेळी आपल्याला मसावी काढायचा आहे त्यावेळी अंशाचा मसावी अंशस्थानी घेतलेला आहे आणि छेदस्थानी छेदांचा लसावी, आणि ज्यावेळी लसावी काढायचा आहे तेव्हा अंशाचा लसावी अंशस्थानी आणि छेदांचा मसावी. हे दोन सूत्र लक्षात ठेवायला काहीच अडचण नाही. मसावी काढताना अंशस्थानी मसावी आणि लसावी काढताना अंशस्थानी लसावी. मग लसावी अंश मसावीला अंशस्थानी असली की छेदस्थानी लसावी, लक्षात राहील तुमच्या आता. यानंतर आपण प्रत्यक्ष उदाहरण पाहूया. या ठिकाणी एक उदाहरण घेतलेलं आहे, तीन अंश छेद पाच व सात अंश छेद चौदा यांचा आपल्याला काय करायचं आहे, लसावी आणि मसावी काढायचं आहे. आपण सुरुवातीला काय करायचं, लसावी काढायचं असो अथवा मसावी, सुरुवातीला हे आपल्याला अंश आणि छेद या दोन्हीचा मसावी लसावी काढावा लागेल. आता आपले अंश काय आहेत या ठिकाणी दिलेले पहा. अंश आहे इथं तीन आणि हा सात आणि छेद आहेत पाच आणि चौदा, बरोबर. आता आपण अंशांचा मसावी लसावी काढूयात अगोदर. तीन आणि सात, पहा याला कशानं भाग जातो रे? तीन आणि सात जातो का कशानं? कशानंच नाही. मग यांचा मसावी काय येणार? मसावी बरोबर एक आला आणि लसावी काय येईल? त्यांचा गुणाकार हे तीन एक तीन, सात तसंच आणि सात एक सात. आणि तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल, या दोन मूळ संख्या आहेत, दोन मूळ संख्यांचा मसावी एक असतो तर लसावी त्यांचा गुणाकार असतो, म्हणून लसावी त्यांचा गुणाकार तीन गुणिले सात बरोबर एकवीस. आलं लक्षात? आता छेदांची पण प्रक्रिया हीच करून घेऊयात. मसावी लसावी काढूयात. पाच आणि चौदा. इथं जरी पाहिलं तरी या दोन संख्यांना कशानं भाग जातो का? नाही जात. नाही जात तर मग तुम्हाला माहीत आहे मसावी काय येणार आहे? एकच. आणि लसावी मात्र काय येईल? आता याला भाग घालवत बसू नका, कारण एकतीस संख्या राहिलेली आहे. आता लसावी काय आला यांचा? मग लसावी पाच गुणिले चौदा बरोबर चौदा पंचे सत्तर. आलं लक्षात? आता प्रत्यक्ष आपल्याला काय करायचं आहे तर या अपूर्णांकाचा कुणाचा दिलेल्या अपूर्णांकांचा मसावी काढू. आता मसावी बरोबर आपल्या सूत्रामध्ये काय आहे? अंशांचा वर दिसत आहे सूत्र मसावी, डबल लिहिण्याची आवश्यकता नव्हती. छेद छेदांचा लसावी, बरोबर. आता आपण अगोदरच काढलेला आहे इकडं अंशां इथं कशाचा आहे मसावी काढतो होतो आपण, अंशांचा मसावी, अंशांचा मसावी, हे अंश आहेत. मसावी काय आला? एक, म्हणून अंशस्थानी एक. आणि छेदस्थानी काय? छेदांचा लसावी. छेद कुठं आहेत? इथं. आणि छेदांचा लसावी काय आहे? पाच सत्तर. म्हणून या अपूर्णांकांचा तीन अंश छेद पाच व सात अंश छेद चौदा यांचा मसावी काय आला? एक अंश छेद सत्तर. आता आपण लसावी काढूयात. पहा, लसावी काढताना आता मी सूत्र लिहिणार नाही, वर सूत्र आहे पाहायला आणि लक्षात पण ठेवावं लागेल आपल्याला. मग काय आहे? अंशांचा लसावी. आता अंश कुठे आहेत बघा हे, आणि त्यांचा लसावी किती आहे? एकवीस. म्हणून एकवीस अंश आणि छेदस्थानी काय आहे? छेदांचा मसावी. मग छेद कुठे आहे? तिथं. तर हे पहा, त्यांचा मसावी काय आलेला आहे? एक. म्हणजे उत्तर काय आलं? एकवीस. आलं लक्षात? समजलं असेल हे उदाहरण. पहा, सावकाश सांगितलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही उदाहरण सोडवू शकता. यानंतर पाहूया आपण दुसरं उदाहरण. तीन अंश छेद चार आणि नऊ अंश छेद सोळा यांचा आपल्याला मसावी लसावी काढायचा आहे. आलं लक्षात? तर आपण सुरुवातीला काय करणार, तर हे तीन अंश काय आहेत ते पहा. अंश आहेत तीन आणि नऊ आणि छेद आहेत चार आणि सोळा. अंशांचा मसावी लसावी काढून घेऊयात आपण. तीन आणि नऊ. इथं जर पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की या दोन्ही संख्येला तीन न भाग जातो. तीन एक तीन, तीन त्रिक नऊ. आता आणखी भाग जातो का? नाही, दोघांना तीन न भाग गेलेला आहे. मग मसावी काय आला? तर पहा, मसावी बरोबर हे तीन आलं. पटीतल्या संख्या असताना लहान संख्या मसावी असते, हे लक्षात घ्या. आणि नंतर आणखी तीन न भाग जाणार आहे, म्हणून लसावी काय येईल? तर लसावी येणार आहे तीन गुणिले तीन म्हणजे नऊ. इथपर्यंत आलं लक्षात. आता छेदांचा पण मसावी लसावी काढूयात. चार आणि सोळा यांचा मसावी लसावी काढूयात. पहा, बेदुने चार, बॅटी सोळा, आणखी दोन न भाग जातो. बेदुने बे एक बे आणि बेचोक आठ. आता आणखी भाग जातो का नाही? तर मसावी आपल्याला लक्षात येईल. मसावी बरोबर काय येणार आहे मसावी? तर दोन गुणिले दोन म्हणजेच चार मसावी आला. आता लसावी पहा, लसावी बरोबर आता काही याला दोन भा दोन न भाग जातो असं म्हणण्याची आवश्यकता नसते, डायरेक्ट केलं तरी चालतं. म्हणून हे आलेला दोन गुणिले दोन गुणिले चार. काय येणार आहे? बेदुनी चार चोक सोळा. इथं मुद्दाम तशा संख्या घेतलेल्या होत्या. लहान संख्येच्या पटीत मोठी संख्या असल्यास लहान संख्या मसावी असतो आणि मोठी संख्या लसावी असतो. इथं पण त्याच पद्धतीनं आता आपल्याला मसावी लसावी काढायचा आहे. कशाचा? तीन अंश छेद चार आणि नऊ अंश छेद सोळा. काढूयात मसावी लसावी. तर पहा मसावी, आता सूत्र लिहिलं जाणार नाही, तुम्हाला माहिती आहे. मसावी काढताना अंशांचा मसावी, अंशांचा मसावी कुठे दिसतो आहे? इथं तीन. छेद छेदांचा लसावी हे बघा इथं आहे सोळा. आलं लक्षात? आणि लसावी काढताना अंशांचा लसावी हा बघा इथं अंशांचा लसावी आणि हे नऊ, छेदस्थानी छेदांचा मसावी हे चार. अशा पद्धतीनं अंश आणि छेद यांचा मसावी लसावी काढून पूर्ण अपूर्णांकाचा मसावी लसावी काढणं सोपं आहे. यानंतर पाहूयात तिसरं उदाहरण. या ठिकाणी तीन अपूर्णांक दिलेले आहेत, तीन अंश छेद चार, नऊ अंश छेद सोळा आणि पंधरा अंश छेद बत्तीस. या तिन्ही अपूर्णांकाचा आपल्याला मसावी आणि लसावी काढायचा आहे. यांचा मसावी व लसावी किती? आलं लक्षात? आता तीन असले काय चार असले का, आपण मला सांगा दोन संख्यांचा मसावी लसावी काढत होतो, तीन संख्यांचा, चार संख्यांचा, मग तसा अपूर्णांक पण दोन असो तीन असो चार असो पद्धत तीच. अंश काय आहेत या ठिकाणी आपल्याला दिलेली पहा, अंश आहेत तीन नऊ पंधरा आणि छेद आहेत चार सोळा आणि बत्तीस. आता संख्या कोणत्याही असतील तुम्हाला मसावी लसावी तर काढता येतो. आपण या तीन संख्यांचा मसावी लसावी काढू, तीन नऊ आणि पंधरा. तर पहा या तिन्ही संख्येला कोणत्या संख्येनं भाग जातो? तीन न जातो. तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, तीन पाची पंधरा. आता या दोन तिन्हीला तर जात नाही, दोनला जातो का? नाही जात. मग एका एका संख्येला भाग घालवत असतो. मग आपल्याला इथं मसावी फक्त काय आला? मसावी आला तीन. आता एका एका संख्येला तीन एक तीन पाच तसाच आणि पाचने आता पाच एक पाच, म्हणजे लसावी काय आला आपला या ठिकाणी? हे तीन गुणिले तीन गुणिले पाच, तीन त्रिक नऊ आणि नवा पाचची पंचेचाळीस, हा काय आला लसावी. आता छेदांच्या बाबतीत पण असं करूयात. चार, सोळा आणि बत्तीस या तीन संख्या आहेत, यांचा मसावी लसावी काढून घेऊयात. पहा कशानं भाग जातो? दोनने. बे दोन्ही चार, बे आठी सोळा, बे एक बे, बे साही बारा. त्यानंतर दोनने आणखी एक वेळा, बे एक बे, बे चोक आठ, बे आठे सोळा. आता पहा इथं याच्यानंतर भाग जातो का? नाही जात. मग मसावी बघूयात. मसावी बरोबर. तुम्ही म्हणाले या दोघांना जातो की, परंतु आपण दोन संख्येचा मसावी काढतोय का? नाही, तिघांचा काढतो, तिन्ही संख्येला गेला पाहिजे. मसाव्याला दोन गुणिले दोन बरोबर चार. आता आपण लसावी काढूयात. लसावी काढताना आपल्याला शेवटपर्यंत अवयव काढावे लागतात, बरोबर. आता ती तीन संख्यांना जात नाही, पण या दोन संख्याला जातो, मग दोनने जातो. बे एक एकला एक तसंच, बे दोन्ही चार आणि पुन्हा बेचोक आठ. इथं पाहिलं तर आणखी आपल्याला लक्षात येतं की आणखी एक वेळा दोन न जातो, बरोबर. मग बे एक बे आणि बे दोन्ही चार. आता मात्र आपल्याला दोन्हीच भाग घालवावा लागेल. आलं लक्षात? आता काय करावं लागेल लसावी? तर एक दोन तीन चार आणि पाच वेळा, म्हणजे दोन पाच वेळा घ्यावं लागेल आणि त्यांचा गुणाकार करावा लागेल. बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ, आठ दोन्ही सोळा, सोळा दोन्ही बत्तीस. लसावी काय आलेला आहे? बत्तीस. आता मग या अपूर्णांकांचा आपण मसावी आणि लसावी काढूयात. मसावी बरोबर कसं काढणार सांगा मला. आता लक्षात आहे अंशांचा मसावी, हे बघा अंशांचा मसावी तीन, छेद छेदांचा लसावी, हे बघा छेदांचा लसावी झाला या पूर्णांकाचा मसावी. आता लसावी काढताना पहा, लसावी बरोबर काय असेल तर अंशांचा लसावी, अंशांचा लसावी अंशित आहेत पंचेचाळीस, छेद छेदांचा मसावी, मसावी बघा कुठं आहे, हे इथं चार.
अशा पद्धतीनं आपण अंश आणि छेद यांचा मसावी लसावी काढलेला आहे. आणि हे अतिशय महत्त्वाचं उदाहरण आहे. हे पहा, फक्त याच वर्षीसाठी नाही तर कायमस्वरूपी तुम्हाला जेव्हा जेव्हा स्पर्धा परीक्षा द्याव्या लागतील तेव्हा तेव्हा अशा प्रकारचं उदाहरण सोडवावं लागेल. यानंतर तीन उदाहरणं मी तुम्हाला सोडवण्यासाठी दिलेले आहेत. मी सोडवणार नाही, तुम्ही सोडवायची आहेत. ते उदाहरण आहेत. चौथं उदाहरण आहे, हे लिहून घ्यायचे आहेत तुम्ही आणि ते सोडवायचे आहेत. तर पहा, चौथं उदाहरण आहे पाच अंश छेद आठ आणि वीस अंश छेद बत्तीस. पाचवं उदाहरण आहे एक अंश छेद आठ आणि सात अंश छेद सोळा. आणि सहावं उदाहरण आहे तीन अपूर्णांकाचं, काही अडचण नाही, मी सोडवून दाखवलेलं आहे. तीन अंश छेद पाच, एकवीस अंश छेद वीस आणि पंधरा अंश छेद पंचवीस. तर तुम्ही हे तीन उदाहरणं अचूक सोडवा आणि आपल्या ग्रुपला पाठवा. मला आशा आहे की तुम्ही ही उदाहरणं अचूक सोडवणारच. धन्यवाद.